नमस्कार, मी Kiran Ayare, Kiran Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आज आपण बनवणार आहोत चोवीस तास मऊ लुसलुशीत राहतील असे आणि कोणालाही करता येतील असे उकडीचे मोदक. तर चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी खोबरं किसून घेतलेले आहे, बासमती तांदळाचे पीठ घेतले आहे. तुम्ही कोणत्याही तांदळाचे पीठ घेतला तरीही चालेल. गूळ, खसखस, वेलची आणि जायफळ पावडर. ड्रायफ्रूट्समध्ये मी काजू, बदाम आणि मनुका घेतला आहे. तूप, साखर आणि दूध. आता आपण एक पॅन घेऊया आणि पॅनमध्ये मी आता तूप घालते. तूप घातल्याने सारणाला खूप छान स्वाद येतो. आणि यामध्ये मी आता ड्रायफ्रूट्स घालते आणि ड्रायफ्रूट्स आपण चांगले भाजून घेणार आहोत. आपण जेव्हा मोदक खातो तेव्हा मध्ये मध्ये ड्रायफ्रूट्स येतात, तेव्हा ते मोदक खायला खूप छान टेस्टी लागतात. तर इथे बघा, तर इथे ड्रायफ्रूट छान भाजून झाले. आता आपण यामध्ये खोबरं घालूया आणि गूळ घालते मी आणि हे आपण चांगले मिक्स करून घेणार आहोत. म्हणजे गूळ वितळेपर्यंत हे आपण चांगले परतीत राहायचे आहे. गॅस आहे हा मीडियम ठेवायचा आणि हे आपण आता परतीत राहणार आहोत. हे बघा, गूळ वितळायला आता सुरुवात व्हायला लागली आहे. तर हे बघा, इथे आता पूर्ण गूळ वितळला आहे. आता यामध्ये आपण वेलची पावडर घालणार आहोत. तर मी वेलची पावडर घालते यामध्ये आणि खसखस घालते. खसखस हा ऑप्शनल आहे, तुम्हाला घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. आणि हे आपण परत चांगले मिक्स करून घेऊया. तर हे बघा, इथे आता हे सारण तयार आहे. आता आपण हे बाजूला ठेवूया आणि आता आपण पीठ केनवून घेऊया. तर मी इथे एक पॅन घेतला आहे आणि आता आपण सुरुवातीला पाणी घालून घेऊया. तर मी एक बाऊल पीठ घेतले आहे, तर त्याच्यात दीड बाऊल आपण पाणी घालणार आहोत. यामध्ये आपण आता दूध घालूया. दूध घातल्याने मोदक चांगले पांढरे शुभ्र होतात. आणि यामध्ये साखर घालते आणि तूप घालते आणि चवीनुसार मीठ घालून घेऊया. मीठ घालणे हा ऑप्शनल आहे. आणि आपण जी साखर घातली आहे त्या साखरेने बाहेरच्या पिठाला चांगली चव येते. आता आपण इथे चांगली उकळ आली आहे, तर आता पीठ घालून घेऊया. गॅस आहे हा कमी करायचा आहे आणि आपण हे पीठ चांगले मिक्स करून घेणार आहोत. पीठ जरी तुम्हाला पातळ वाटले तरी गॅस चालू असल्यामुळे पाणी त्यातील आटले जाते आणि या पिठाचा चांगला गोळा बनला जातो. तर हे बघा, आता इथे पाणी चांगले आटले आहे आणि पिठाचा चांगला गोळा बनायला लागला आहे. तर आता इथे पीठ चांगले झाले आहे. तर आता आपण हे थंड करून घेणार आहोत. तर मी एका ताटामध्ये हे सर्व पीठ आहे हे काढून घेते आणि हे आपण थंड करून घेणार आहोत आता.
तर हे पीठ आहे हे मी चमच्याने पसरवून घेते, म्हणजे हे लवकर थंड होईल. तर इथे आता हे पीठ थंड झाले आहे, तर आपण हे पीठ मळून घेऊया. तर मला हे पीठ मळताना पाण्याची गरज लागली नाही. तुम्हाला जर पाण्याची गरज लागत असेल तर तुम्ही थंड पाणी घेऊन हे पीठ मळून घेऊ शकता. तर आता इथे हे बघा पीठ चांगले मळून झाले आहे. हे बघा मी असे पीठ मळून घेतले आहे. आता मोदक करून घेऊया. तर मी मोदकचा साचा घेतलेला आहे आणि त्यामध्ये मी पीठ घालते आणि पीठ आहे हे असे बाजूने लावून घ्यायचे आहे, जास्त जाडसर लावायचे नाही, पातळ असे लावून घ्यायचे पीठ. हे बघा मी अशा पद्धतीमध्ये हे पीठ लावून घेतले आहे. आता यामध्ये आपण सारण घालून घेऊया. व्यवस्थित सारण भरा, जास्त नाही तर पीठ जास्त होईल आणि सारण कमी होईल. आणि यावरती आपण थोडे पीठ लावून घेऊया. हे बघा असे. हा बघा आता इथे मोदक किती छान असा झाला आहे आणि करायलाही सोपा आहे मोदक. हे बघा असाच मी एक मोदक तुम्हाला करून दाखवते. पीठ लावते साच्याला, त्यामध्ये सारण घालते. जर तुम्हाला ही व्हिडिओ आवडली असेल आणि तुम्ही चॅनलवरती नवीनच असाल तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक आणि शेअर करा. तर हे बघा इथे दुसराही मोदक झाला तयार. तर आपण हे मोदक आता उकडवून घेणार आहोत. तर इथे मी एक चाळण घेतली आहे आणि त्यामध्ये मी केळीचे पान घातले आहे. तुमच्याकडे केळीचे पान नसेल तर तुम्ही तूप लावून घेतलात किंवा तेल लावून घेतलात तरीही चालेल. आता आपण मोदक जेव्हा चाळणीमध्ये ठेवतो तेव्हा जागा जराशी सोडून मोदक लावून घ्यायचा आहे, म्हणजे मोदक उकडताना एकमेकांना चिकटणार नाहीत. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि हे मोदक पंधरा ते वीस मिनटं आपण उकडवून घेणार आहोत. तर हे बघा इथे पंधरा ते वीस मिनटं झाली आहेत आणि इथे मी मोदकांना केशर लावलेले आहे. ऑप्शनल आहे, तुमच्याकडे असतील तर तुम्ही लावा. तर आता हे थंड करून आपण सर्व करून घेणार आहोत. तर इथे आता हे मोदक थंड झाले आहेत, तर आता मी सर्व करून घेते. तर यातील एक मोदक मी तुम्हाला फोडून दाखवते. तर पांढरं शुभ्र आणि मऊ लुसलुशीत असे हे मोदक इथे बघा किती छान असे तयार झाले आहेत आणि झटपट बनणारे आहेत. तर चला भेटूया अशीच एक नवीन व्हिडिओ घेऊन. तोपर्यंत नमस्कार.